कायम या भागातल्या कुस्तीगिरांना, कुस्ती शौकीनांना आणि कुस्तीपटूंना मार्गदर्शन करत असतात, मदत करत असतात. आपल्या सर्वांनी टाळ्याचा.
आणते, कारण जेवढे पैलवान घडले ते गरिबा घरचेच पैलवान असतात आणि ती पैलवान म्हणजे खेडोपाडी जन्म ज-, जन्मलेली मुलं ह्या कुस्ती क्षेत्राकडे जास्त आहेत. कारण का पैलवानकी ही मोठ्यांच्या घरचा पैलवान क्वचित म्हणजे एक पाच टक्के बी पैलवान होत नाहीत, सगळे पैलवान गरिबाच्या घरी असतात. कारण त्या काळात शाहू महाराजांच्या काळात आश्रयदाते असायचे, राजे महाराजे सांभाळायचे पैलवानांना. त्याच्यानंतर पुण्याचे एक पंढरीनाथ पठारे म्हणून आहेत आणि त्याच्यानंतर तुमचं नाव मी ऐकून ऐकले की तुम्ही पैलवानांना मदत करता. कारण अशी माणसं जर या समाजात राहिली तर पैलवानकी जगल, वाढल अशी आम्हाला आशा वाटते. आणि हे योगेशना आणि रणदेव सरांनी मला सांगितलं, म्हणून मी म्हणलं एवढे चांगला माणूस ज्याचं लाल मातीवर म्हणजे कितीही उच्च शिखर गाठलं तरी आपल्या मातीला विसरत नाहीत, अशा माणसांचा आपण पैलवानाने छोटेखानी त्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही येथे सगळे सर्व पैलवान मंडळी, मोहोळ तालुक्यातील सगळे पैलवान आणि आम्ही इथं कुर्डवाडीवरून आलो, तुमचं मान सन्मान केला, पण आमच्यासारख्या छोट्या माणसांचा तुम्ही सत्कार घेतला हे आमचं भाग्य आहे, पहिली गोष्ट. आणि तुम्ही इथून पुढं आमच्या लाल मातीवर जी पैलवानावर प्रेम करावं असेच आश्रय राहावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुनीत बालन ग्रुपच्या अंडर तो खेळतो सिकंदर, त्याचे आईवडील, ज्या पैलवानाला घडवण्यासाठी ज्यांनी आयुष्यात अनेक कष्ट केले तसे त्याचे आईवडील आहेत, तर त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळी वाजवायला पाहिजे. आपल्या भारतात कसं आहे की क्रिकेट तर सगळेच बघतात, बघतात ना क्रिकेट. क्रिकेट आपल्या भारतात हे क्रीडा नाही, ही धर्म झाली. जो पण उठसूट झालं तर त्याला क्रिकेट व्हायचं, क्रिकेटर व्हायचं आहे. पण ह्या गोष्टी चालताना जे बाकीचे खेळ असतील, त्याच्यात टेबल टेनिस असेल, टेनिस असेल, मातीची खेळ जेव्हा आपण बोलतो, आपल्या भारतातली मातीची खेळ जी आहे त्याच्यात कुस्ती आहे, खो खो आहे, हे किंवा कबड्डी आहे, हे आपण विसरून गेलो. आणि मला वाटतं की कुठेतरी आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आणि अनेक संस्था ज्या आमच्यासोबत आहेत त्यांना घेऊन ही जी आपली भारतातली किंवा भारताची मातीची जी खेळ आहे त्याला परत ताकद देण्याचं काम आम्ही सगळे करतोय. आणि त्या त्याच्यातूनच सिकंदर शेख याला आम्ही आपल्या ग्रुपकडनं पुढच्या पाच वर्षासाठी त्याला स्पॉन्सरशिप तर आपण दिलीच आहे, प्रदान केलीच आहे. आणि त्याच्या माध्यमातून त्याला पण ताकद देणं आणि त्याच्यासारखे अनेक पैलवान ज्या महाराष्ट्रात आहे, सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्ती पैलन पैलवानांची निर्मिती तुमच्याकडे, एकतर अधिकारी, I S अधिकारी आणि पैलवान हे सोलापूर जिल्ह्यातलेच जास्तीत आहे. महाराष्ट्र शासनात बघितलं अधिकारी पण इकडचेच असतात जास्ती आणि जिंकणारे मातीवर पण ते सोलापूर जिल्ह्याचेच असतात. तर सोलापूरचं माझं नातं वेगळं आहे, त्याच्यावर प्रेम आहे. आणि परवाच मला वाटतं कोल्हापूरला सिकंदरनी हा तिकडे इजिप्तचा होता तो. अच्छा, इजिप्तच्या माणसाला हरवणं हे सोपं नाही आहे, कारण त्यांची बिल्ड म्हणू आपण किंवा त्यांची शारीरिक ताकद आणि त्यांची मानसिकता, ते खूप क्रूर असतात. पण त्यांना त्याला त्यांनी सहा मिनिटाच्या आत त्यांनी कुस्तीत त्याला हरवलं आहे. हे फक्त आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, पण भारतासाठी ही मोठी गोष्ट आहे आणि की त्यांनी एवढं चांगलं कार्य केलं आहे. आझमभाईंनी आधीच सांगितलं, पुढच्या महिन्यात जानेवारीमध्ये आपली पुनीत बालन ग्रुप आणि आमचे मित्र आहेत धीरज घाटे, त्यांची हिंदू गर्जना आहे. आम्ही एकत्र येऊन ज्या महाराष्ट्र केसरी ज्या धर्तीवर असते त्याच धर्तीवर साधारण चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारीला पुण्यात कुस्तीची स्पर्धा आयोजित केली. त्याची संघटना थ्रू तुम्हाला येईलच माहिती, तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून त्या याला यावं. आणि सोलापूर जिल्हा जी आहे किंवा कुस्तीची जी संघटना आहे त्याला जे पण मदत माझ्याकडनं होऊ शकते भविष्यात आणि मी करेल आणि अनेक पैलवानांना घडवायचं काम मी करेल असं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.